बातमी आहे मनसे नेते संदीप देशपांडे यांच्यावर झालेल्या हल्ल्याची. मनसे नेते संदीप देशपांडे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. दादरच्या छत्रपती शिवाजी पार्कवर मॉर्निंग वॉक दरम्यान संदीप देशपांडे यांच्यावर अज्ञातांनी क्रिकेटच्या स्टंपने हल्ला करत मारहाण केली. पोलिसांनी हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करत 8 पथकांच्या माध्यमातून तपास केला होता. दरम्यान आता 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. यामधील एक आरोपी हा शिवसेनेच्या माथाडी कामगार संघटनेचा पदाधिकारी आहे. संदीप देशपांडे यांच्याकडून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याकडून हल्ला केल्याचा आरोप आहे. हल्ला करणारे दोन्ही आरोपी हे भांडूप येथील रहिवासी आहेत. एका आरोपीचे नाव अशोक खरात असून तो शिवसेना महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार सेनेचा उपाध्यक्ष आहे. भांडूपच्या कोकण नगर विभागाचा तो रहिवासी आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच त्याने ठाकरे गटात प्रवेश केला होता. तसेच पुढील तपास मुंबई पोलिसांकडून सुरू आहे व संदीप देशपांडे यांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे.